नमस्कार मंडळी, माउली बोरवेलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ खास आहे, कारण आजच्या पॉईंटला एवढं पाणी लागलेलं आहे. पहा, तुम्ही पाहू शकता की ड्रिलर जो आहे तो सुद्धा लांब येऊन उभा राहिलेला आहे आणि त्या पॉईंटला 294 फूट खाली बोर मारलेली आहे आणि त्याला पाणी जे लागलेलं आहे, तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता किती पाणी लागलेलं आहे, पण पाहूनच तुम्हाला अंदाज येईल किती इंच पाणी लागलेलं आहे. तर ह्याला मी तुम्हाला सांगते, पहा 3 इंच पाणी लागलेलं आहे आणि खूप मोठं पाणी लागलेलं आहे आणि पाहू शकता तुम्ही प्रेशर कमी येत नाही आहे, एवढं मोठं पाणी लागलेलं आहे. आणि खरंच खूप छान वाटतंय की असं पाणी एखाद्या शेतकऱ्याला लागलेलं आहे आणि पाणी लागायलासुद्धा नशीब लागतं असं म्हणतात. तर हा जो पॉईंट आहे खूपच नशीबवान शेतकरी असावा. तर पाहू शकता तुम्ही, अशाच प्रकारचे मी व्हिडिओ तुमच्यासाठी बोरवेल संबंधी आणत असते. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.